आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संस्थापक माननीय श्री डॉक्टर बालाजी कल्याणे सर यांच्या संकल्पनेतून ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत आरोग्य तपासणी उपक्रम, नागरिकांचा मोठा प्रतिसाद. नवीन वर्षाच्या स्वागतासोबत नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पुणे यांच्या वतीने विशेष मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर 3 महिने प्रत्येक शुक्रवारी दुपारी 12 ते 4 या वेळेस आयोजित केले जाते. तरी नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन हॉस्पिटल प्रशासनाकडून करण्यात आले आहे. आज दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी झालेल्या मोफत शिबिरामध्ये अनेक नागरिकांनी आपला सहभाग नोंदवला. यावेळी डॉक्टर अभिजित गायकवाड, MBBS MD medicine यांच्याकडून मोफत रक्तदाब तपासणी, मधुमेह म्हणजे शुगर तपासणी, अस्थमा व इतर श्वसन विकाराचे तपासणी तसेच हृदयरोगासाठी प्राथमिक निदान व मार्गदर्शनाचा लाभ घेतला. यावेळी ते मोफत शिबिराबद्दल बोलताना म्हणाले,
नमस्कार, मी डॉक्टर अभिजित गायकवाड, MD medicine आहे, कन्सल्टंट फिजिशियन आणि डायबेटॉलॉजिस्ट आहे. आपण ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या वतीने इथे नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून एक आरोग्य शिबिर सुरुवात केलेली आहे. याचा मुख्य उद्देश असा आहे की त्रास झाल्यानंतर तर सगळे हॉस्पिटलला येतात, पण या शिबिराचा उद्देश असा आहे की प्रिव्हेन्शन, त्रास होण्याच्या आधी किंवा आजार जेवढ्या लवकर आपल्याला कळेल, अर्ली डायग्नोसिस, या उद्देशाने या शिबिराची आपण सुरुवात केलेली आहे. शिबिर हे दर शुक्रवारी आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. याच्यामध्ये काही बेसिक तपासणी आपण करून देतो, कन्सल्टेशन करतो, त्याच्याबद्दल मार्गदर्शन करतो प्रिव्हेन्शनसाठी आणि जर काही आजार निघाला तर त्याबद्दलची ट्रीटमेंटची सुरुवात करून देतो. उद्देश हा एवढाच आहे की जेवढं शक्य आहे तेवढ्या लोकांना आपण मार्गदर्शन करू आणि त्यांची मदत करू. शिबिर कमीत कमी 3 महिने चालू राहील. नंतरही आपल्याला जशी काही गरज पडेल, शक्यता आहे, तर आपण त्यांची सर्वांची मदत करण्याचा आपला प्रयत्न आहे.
त्यानंतर ऑरा मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटलचे जनसंपर्क अधिकारी अनिल रेळेकर सर यांनी शिबिराबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले.
मी अनिल रेळेकर, ओरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जनसंपर्क अधिकारी. ओरा हॉस्पिटल नेहमी सातत्याने नवीन नवीन उपक्रम, सामाजिक बांधिलकी जपत या भागामध्ये आपण नवीन नवीन उपक्रम घेत असतो. हे उपक्रम आता सध्या जे नवीन 2026मध्ये आपण घेतोय ते उपक्रम थोडंसं वेगळं आणि थोडंसं हटके आहे. याचं कारण म्हणजे काय, डॉक्टर अभिजित गायकवाड सर MD medicine surgeon आहेत. ते ब्लड प्रेशर तपासणी, शुगर तपासणी आणि थायरॉइड तपासणी आणि त्याच्यासोबतच थायरॉइड सोबत आपल्याला हार्टचं फंक्शन किंवा हार्टवर मार्गदर्शन. सामाजिक बांधिलकी जपत ओरा हॉस्पिटल सातत्याने नवीन नवीन उपक्रम घेण्याचा मानस असतो. विनामूल्य असतं, त्यामुळे असे शिबिर तुम्ही घेत जावा. ह्या शिबिर करण्यासाठी डॉक्टर बालाजी कल्याणे सर, डॉक्टर शीतल कल्याणी मॅडम, तसेच डॉक्टर अनुराधा कल्याणी मॅडम, योगेश कल्याणे सर आणि आमचे डॉक्टर अभिजित गायकवाड सर, ओरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा पूर्ण staff, nursing staff, doctor staff आणि बॅकबोन म्हणजे आमचे सगळे रिसेप्शन टेबल किंवा सर्व स्टाफ यांचं मोलाचं सहकार्य मिळत असतं. त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.
त्यानंतर नागरिकांनीही आपापली मोफत शिबिराबद्दलची मते मांडली.
मी अनिल ताडगे, अखिल भारतीय मराठा महासंघाचा प्रदेश उपाध्यक्ष आहे. माननीय अनिल रेणेकर, खरं तर कुठलं पण शिबिर असो, वेगवेगळ्या शिबिरात योग्य मार्गदर्शन आणि अनिल रेळेकरांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी जे रुग्णांसाठी वेगवेगळे शिबिरं भरवले जातात त्याची रेळेकरांकडनं माहिती मिळते. त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी येत असतो आमच्या सहकाऱ्यांसहित, ज्येष्ठ नागरिकांचा सहित. गेल्या आठवड्यातसुद्धा मी येऊन गेलो. त्यांनी ज्या गोळ्या दिल्यात त्या गोळ्यामुळं माझी शुगर गेल्या वेळेस 190 होती जवळजवळ, आता ती चेक केली तर 125च्या आसपास झालेली आहे. त्यामुळं या शिबिराचा फायदा मी आणि इतर सहकाऱ्यांनी किंवा इतर नागरिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात घ्यावा, कारण अनिल रेळेकर खरं तर या हॉस्पिटलचे संपर्क आहेत प्रमुख, पण ते खूप रुग्णांची देखभाल आणि सगळ्या रुग्णाला संपर्क करायचा प्रयत्न करतात की जास्तीत जास्त रुग्णांनी इथे यावं आणि आपलं निदान करून घ्यावं.